राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. वणी येथील गणपती कारखान्यातच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर देव्यांच्या मूर्तींना रंगाचा शेवटचा हात. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील गणपती कारखान्यातच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर देवी बनवायला सुरुवात. गणपती उत्सव संपल्यानंतर नवरात्राची लगबग सुरू होते. त्यासाठी देव्यांना मूर्तींना रंगकामाला सुरुवात झाली असून पावसामुळे रंगकामाला त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या मे महिन्यापासून पाऊस सुरू. त्या मूर्ती सुकवण्यासाठी सूर्यप्रकाश नसल्यामुळे लाईटच्या सहाय्याने उष्णता देऊन किंवा दगडी कोळशाच्या सहाय्याने मूर्ती सुकवण्यात आल्या. त्या देवीच्या मूर्तींना रंगाचा शेवटचा हात आता करताना कारागीर करत आहेत. दिंडोरी प्रतिनिधी शामराव सोनवणे.
भरत पवार. मूर्त्या आमच्या चालू आहे आता. गणपती विसर्जन झाल्यानंतर आमचं नवरात्राच्या मूर्तीचं काम चालू केले इथं. झालं आता शेवटचा अखेरचा हात चालू आहे.
मी हिरामन चव्हाण, भरत पवार यांच्या कारखान्यावर काम करतो. तर आता 2 दिवसावर नवरात्र येऊन लागले आणि आमचं काम खूप जोरात चालू आहे आणि पाऊसही खूप चालू आहे नेहमी. पावसामुळे आम्हाला मूर्त्या सुकवण्यास खूप त्रास होतो. त्यामुळे आम्ही मोठमोठे बल्ब लावले इकडे आणि काही मूर्त्यांना कोळसा लावून त्या सुकवतोय. आणि ही बघा, गडावरची सप्तशृंगी माता आम्ही बनवली, ही एक आहे, तिकडे एक आहे आणि बऱ्याच अशा वेगवेगळ्या मूर्त्या बनवल्या आहे. आणि ग्राहकांच्या आवडीनुसार आता जे देवीचं नवीन रूप आहे त्या स्वरूपात आम्ही मूर्त्या तयार केल्या आहे आणि ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. नाही नाही, किमती वगैरे काही नाही, ज्या रेग्युलर भाव आहेत त्याच देतो, कारण की इथे कारखाना आहे, होलसेलमध्ये देत असतो.